हे बघा, हे जे मॉलमध्ये आपण बघतो ना, हे बघा, हे सगळे व्हिजिटर आहेत. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी बॉम्बे एक्झिबिशन सेंटरला आणि हॉल नंबर 4ला सुरू आहे IAAPI exhibition. आणि इकडे तुम्हाला आहे ना बघायला मिळेल आहे ना, जे मॉलमध्ये किंवा वॉटर पार्कमध्ये जे स्लाइड्स असतात, गेम असतात, ते इकडे तुम्हाला आहे ना विकत घेता येईल. तर आता आपण सगळं काही कव्हर करणार आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. आणि रजिस्ट्रेशन आहे ना इकडे फ्रीमध्ये आहे. तर चला, हे बघा, मी तुम्हाला सगळ्यात पहिले हे गेट दाखवतो.
And it talks about a story which absorbs 2,000 people in 45 minutes.
हा बघा, हा गेट आहे आणि आपण आता आत जाऊया.
When we talk about throughput in a ride or a slide, we talk about per hour capacity.
हे बघा, आत गेल्यानंतर इथं चेकिंगचं आहे, इकडे checking करतात हे बघा. आणि हे असं समोर आहे बघा, हे तुम्ही बघता ते असं, हे बघा, हे असं पूर्ण हे exhibition आहे.
So when we designed the place, we designed it with a theater, air-conditioned theater, which gives a throughput of 2,000 people in every hour.
हा बघा, हे बघा, इकडे हे रजिस्ट्रेशनचं आहे.
So if I do 3 shows
हे बघा, रजिस्ट्रेशनचं ना फ्री आहे. आणि हे त्याचे हे बघा barcode आहेत, हे scan करायचं आहे बघा,
in 1 hour in a day, you can imagine what is my throughput. So those many people I can take in per hour.
हे स्कॅन करायचं आणि स्कॅन करून आहे ना आतमध्ये एंट्री करायची फ्रीमध्ये.
So I did not do any rides or a slide, but I depended on the live entertainment.
हे बघा, आता आपण आत जाऊया.
It costs, but I'm able to sell, I'm able to operate, I'm able to give it to the corporate who is paying me today 5,100 per person, along with the cocktail dinner.
हे बघा, हे बघा, इकडे हे बाईक आहे, जे मॉलमध्ये बाईक असतात ना, म्हणजे तुम्ही आहे ना इकडून आहे ना डायरेक्ट विकत घेऊ शकता ते बाईक. म्हणजे इकडे नाही सगळे आहेत ना बनवणार आहेत आणि ज्यांना कोणाला विकत घ्यायचं आहे ना, थोडंसं वेगळं काही एक्झिबिशन आहे, ते इकडून तुम्ही ना घेऊ शकता विकत. यांच्याशी हे बघा डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून. हे बघा, हे सगळे असे बिझनेसमॅन आलेले आहेत. या साईडला आहे बघा, या साईडला आहे बघा, हे स्लाइड्स आहे. हे बघा, हे बघा, हे वॉटर पार्कचे स्लाइड्स आहे. हे बघा, ही कंपनी आहे जी स्लाइड्स असे बनवून देते. हे बघा, हे बघा, हे आपण मॉलमध्ये बघतो ना, हे बघा, स्कोरिंगच आहे मला वाटतं इकडे.
Are you a visitor? No, you're a VIP.
हे बघा, हे जे मॉलमध्ये आपण बघतो ना, त्याच्या आतमध्ये कॅडबरी आहे. हो. हे बघा, हे बास्केटबॉल आपण टाकतो ना. हे बघा, इकडे बघा कारच आहे. छान आहे हा. सगळे व्हिजिटर आहेत आणि हे ट्रायल पण घेतात इकडे म्हणजे. छान आहे. हे बघा, इकडे हे स्लाइड्स आहे. हे बघा, या साईडला खूप गेम झोन आहेत. हे बघा, इकडे स्लाइड्स आहेत, जे वॉटर पार्कला असतात ना त्या स्लाइड्स आहेत इकडे. हे बघा, त्या स्लाइड्स आहेत. छान आहे. इकडे खूप मुलं तर आहे बघा, असे खेळायला पण आलेत मुलं. हे बघा, इकडे लहान मुलं पण आहेत. मारिओ. ओके, हे बघा, हे तीन जर पाडले, तीन जर पाडले तर काय आहे? टेडी आहे काय? हा, टेडी कशावरती? टेडी कशावरती आहे?
असं हे नाही, फक्त नॉर्मल डेमो आहे.
अच्छा, डेमो आहे काय?
फक्त डेमो आहे, बाकी काही नाही.
ओके, अच्छा, प्राइस नाही आहे, फक्त डेमो आहे.
प्राइजेस वगैरे नाही, फक्त डेमो.
अच्छा, ठीक आहे, चालेल. सगळा हा गेम झोनच आहे पूर्ण.
हे बघा, इकडे बाईकच आहे. बघा, सगळे मोठे मोठे गेम आहेत हा इकडे. हे सगळे जे आहेत इकडे आहेत ना, जे सगळे बसले आहेत ना, सगळे स्लाइड बीड जे बनतात ना ते सगळे इकडे. हे बघा, सगळे वॉटर पार्कचे किंवा असं मॉल मधले. हे बघा, हे फायरच आहे. हा बघा, हा फायरच आहे. कसं खेळायचंय?
पता नहीं कैसे खेलना है.
स्टार्ट तो कर.
आया मैडम, स्टार्ट कर यार से.
हे बघा, पूर्ण मी तुम्हाला आहे ना फिरून दाखवतोय की कोणते कोणते इकडे गेम आहेत. हे बघा, हे बघा, इकडे सगळे डेमो दिलेले आहेत. ते बघा, समोर डिस्प्लेला चालू आहे. अच्छा, अलादीन खेळतोय हा.
हे मसाजचं आहे. हे बघा, इकडे ट्रेन आहे. हे बघा, मस्त ट्रेन आहे, एकदम व्हाईट कलरची आहे. आणि इकडे बघा, ही एक रेड कलरची आहे. आई शपथ, ही बघा, ही बाईक बघा, एक जबरदस्त आहे. तो बघा, तो एक गेम बघा, समोर डिस्प्ले लावलेला ना, त्यात बसलाय बघा मुलगा त्याच्यावर, त्याने गेम खेळतोय. सॉलिड फील होत असेल. हे पझलचे गेम आहे सगळे. हे बघा, इकडे पझलचे गेम आहेत. आणि हे बघा, इकडे पण आहे बघा, इकडे पण हा बघा, हा स्लाइडचा स्टॉल आहे. आपण इकडे स्लाइडचाच आहे बघा सगळं. हे बघा, जबरदस्त गाडी आहे. RX 6, player 1, player 2. हे आपण डेमो पण घेऊ शकतो, खेळू पण शकतो.
सगळे तेच गेम आहेत. हे बघा, इकडे बाईकच आहे, बाजूला कार, इकडे बाईक स्टार्ट केली यांनी. तर थोड्या वेळाने मी पण खेळणार आहे, मला पण खूप आवडतं आहे खेळायला. छान आहे हा. तर एकदा तरी नक्की विजिट करा. 3 दिवसाचंच आहे, 27, 28, 29. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.